सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत.
मजेत मजेत मजेत. मंडळी, बरेच दिवस झाले शुक्रवारच्या बाजारात नाही गेली आणि घरात काय काय सामान नाही मिळत आणि थोडीशी सुकी मच्छी वगैरे आहे का बघते, थोडेसे मासे आहेत का बघते, काय भाजी मिळते का बघते आणि असं बरंच काही. तर म्हटलं आज शुक्रवारचा बाजार आहे तर बाजारात जाऊन येते. आणि रोहन रंजिता गेले ट्रिप घेऊन. मी आणि ओवी, प्रतीक, कल्याणी शाळेत गेली, प्रथा झोपली आहे, ओवी पण झोपली. सुट्ट्या पडल्या त्यामुळे ओवीच्या मनाचा राजा ती. आता उठवत नाही मी तिला, तिच्या मनाने उठते ती 10 वाजता 10:30 वाजता. म्हणजे झोपू दे, दिवसभर नुसते क्लास हे ते असते ना, आता म्हटलं झोपू दे. तर आता ओवी पण झोपलेली आहे, प्रथा पण तिकडे पाळण्यात झोपलेली आहे. मी, नवलेश आणि प्रतीक आम्ही तिघंजणं बाजारात चालले आहेत. काय आहे बघूया बाजारात. आज मधला वार एवढा बाजार पण नसेल भरलेला, पण बघूया गेल्यानंतर आपल्याला समजेलच. तर आता माझे सगळं झालं, देवाची बत्ती झाली, चहा नाश्ता झाला, सगळं झालं. आता नवलेश पण आला. आज नवलेश पण लवकर आला. त्याला काल सांगितलं होतं ना मी का शुक्रवारचा बाजार आहे तर नवलेश आपण जाऊया, मला सोबत येशील का? हां येईल. 9 वाजता सूर्य नवलेश इथं हजर, अशी माझी पोरं आहेत. तर आता आम्ही चाललो बाजारात, प्रतीक, मी आणि नवलेश. तर चला जाऊया बाजारात. प्रतीकला आता उठवला मी, त्याला कंटाळा आला होता, पण प्रथा झोपलेली आहे ना, त्याला सांगितलं शुक्रवारच्या बाजारात चल, कारण गाडीवर आली असती नवलेशच्या, पण लय ऊन पडलंय ना. त्याला सांगितलं बाबू गाडी घे रे, पटापट पटापट सामान घेऊन आपण निघूया. आला आमचा शुक्रवारचा बाजार बघा.
गर्दी नाही जास्त.
नाही गर्दी अजिबातच नाही, जास्त नाही, नाहीच आहे. तर आपण आता पटापट पटापट घेऊया ना निघूया. तरी बऱ्यापैकी येणार आहे बाजार. आहे आहे. ही गाय काय करते रे मध्येच, ही बघ ती पण फिरते, कांदे बिंदे खाईल ना.
फिरते.
करंदी कशी डबा का?
हा करती 100 रुपये डबा.
100 रुपये डबा आहे.
100 रुपये झाला.
अच्छा
करती बरे वडरायची आहे.
बघू, मला पण एक डबा द्या. 100ला 2 का एक?
एक.
एक डबा असू दे, द्या.
महाग झाला बाबा, देऊ तुम्हाला एक.
द्या द्या.
100ची घेऊन जा, संपून आता.
100ला एक डब्बा, पण आता कशी ठेवणीची ना, असू दे असू दे, काही हरकत नाही. ती माझी नाही, माझी करंदी.
हे घ्या तुमचं दोन एकत्र करतो.
हां, जवळा कसा? हा पण एकच डब्बा 100ला.
जवळ 50 रुपये कर.
हा डब्बा 50ला एक डब्बा, म्हणजे 100ला 2. आणि हा 100चा एक डब्बा.
हो, हे 50ला एकदम. आता महागाच होणार, स्वस्त नाही होणार.
हो ना,
अखेरी आली म्हणजे आता महागच.
100चा डब्बा. चला या. हे कसे दिले?
ते 250 रुपये. हे एकच राहिलं, तो घे 220 दे बघ आता. 200ला देऊ का? एकच राहिले म्हणजे ते चांगले आहेत, तुला सुकवायची पण गरज नाही ताई. सुका मला एकदम धर. हा ना, परत इकडेच या.
खाणं पण इकडेच येऊ,
गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे, गॅरंटी.
अरे बोलू नका, माझे सर्वजण काढतात ते. त्या दिवशी ती ताई आलेली उमरोडीची.
200 रुपये शेकडा. मोठे नाही मिळत, निर्ल आहेत, पण असू दे. हे टाकावं त्याच्यातच.
मला पण आवडलं.
छान आहेत बोंबील ना, सुकवले का होतील. हां चला, 200 रुपये शेकड्यांनी निर्ल घेतली मी. <laughs> लसूण कसा?
100 रुपये किलो. लसूण बरा भरायचा लसूण आहे, खराब बिराब नाही होणार आहे बघा.
हा कसा?
140.
परत भाव वाढला.
कमी भाववाला पण आहे, क्वालिटी पण तशी आहे ना, मोठ्या पात्यांचा लसूण आहे.
हा आहे 140, थोडा मोठा आहे. आणि हा किती?
100.
100चा आहे. पण हा ठेवणीचा आहे वाटतं का? हां, पण हा मला 2 किलो द्या ना. सुकलेला आहे ना?
हो हो, एकदम सुका लसूण बघा ना, उभा केला नाही.
हा बघा, हा 100चा आहे आणि हा 140चा आहे, पण मी 100चा घेते. 2 किलो द्या. लसणाला 2 भाव आहेत, एक 140 रुपये किलो आणि एक 100चा आहे. पण मी 100चा घेतला 2 किलो, कारण तो सुकलेला आहे मस्त. हे कांदे आहेत, 100ला 7 किलो आहेत. चालू कामाला चालून जातील. निवडलेला आहे ना? चला द्या.
Thank you madam.
100ला 7 kilo कांदे. इथून जाऊ आपण, म्हणजे ऊन कमी लागेल ना, घुसायला जागा नाही मिळत. बोल, इकडनंच जावं लागेल. ये संगीता,
आई काय घेते?
काय आहे, काय घेऊ?
35 ना 20 रुपये दिले. आई चकला आहे आणि पापलेट आहे आणि साजरे आहे.
आणि काय
ए भाऊ जास्त आहे. ए, नाही जाय नंतर दे. ए भाऊ
काय घ्यायचं आहे?
काय घेऊ?
मोठे मासे काय नाही मिळत.
नाही ना, ते मोठं आहे एकदम. अगं कुठून यायला ही जागा नाही मिळत. पाठ
तिकडून तिकडून मागून जा.
ती कशी दिली? हा नाही नाही, ती ही कशी? हा फ्रेश आहे ना एकदम, पातळ अशी काप. हा हे बघा, ही टोळ घेतली मी. असे सांगितले पण ते 800ला सांगते, पण असू दे, त्यांची पण मेहनत आहे त्याच्यामागे. मी 800ला घ्यायला लावली. फ्रेश आहे एकदम, ती मोठी आहे मस्तपैकी. वा, काप, रक्त आला आलाय नुसते. आ मुशी घेऊ, एक मिनिट. हे बघा, टोळ कापायला लावलंय, हे आपण घेतलाय. आता 2-3 दिवसाची कटकट नाही. भारी बेकी, मोठी केवढी आहे ती. त्यांच्याकडची गॅरंटी असते ना, ताजी ते ताजी मच्छी. त्याची कापण्याची पण पद्धत किती छान असते. हे काय, हा असेच तुकडे पाहिजेत मला. तर मंडळी, टोळ मासा घेतला मी. आता मला 2-3 दिवस कटकट नाही. आणि 1000 रुपये दिले, मला सांगते 900 घेईल. 1000 रुपयाची होती, 900 गेली. म्हणते तुला काही घ्यायचे ते घे, तुझी पण मेहनत आहे त्याच्यात. 900चे 800च घेतले, 1000तून 200 रुपये परत दिले. म्हणजे असं आपण प्रेमाने बोलला तर त्या प्रेमाने पण त्याची किंमत घेतात. चला चल ग, हां चल चल. या वाट्या कशा? 50चा वाटा, मला 2 वाटे दे ना, जरा टाकून दे पण.
वाड्या पण खाव्या काय ग कधीतरी. बघ ना, वाड्या आहेत, त्या चिंबोऱ्या पण आहेत. चला, 100च्या वाड्या. टॅमॅटो कशी दिली?
30 रुपये.
हा, 1 किलो द्या बरं, कडकमध्ये द्या. हा, होती 30 रुपये किलो, पण मी 100ची घेतली, 100 रुपयाची घेतली. आता 8-10 दिवस कटकट नाही, कडक कडक बघून घेतली अशी छानपैकी, मस्त आहे. धारा आहे 70ला. मला भांड्यांची वगैरे भरपूर आवड आहे ना, म्हणून घेते. कमी नाही करणार? जाऊ दे, घे. तुझ्या पण पोटावर कशाला पाय द्यायचा, घे. त्या पहिला धंदा झाला त्याचा. घे बाबा, तुझे पैसे जेवढे असतील तेवढे. हा, असा कलर नाही येणार रे प्रथाकडे. हा आहे कलर का? हा बरा वाटतो. एक मी नवलेशच्या बाबूला घेऊन देते. ये, कुठला ड्रेस बघ, अशातलाच बघ का शर्ट पॅन्ट घेतो? नक्की शर्ट पॅन्ट बघ ना कोणता तो, बघ ना. हे मोठे शर्ट पॅन्ट मस्त वाटतात, तर मी घेता प्रथाला एक. तू कलर चेंज कर ना, बघ ना.
ये थोड़ा शॉर्ट रहता है.
नाही, जरा लहान आहे पण तब्येत.
हाँ, तो हो जाएगा.
एक प्रतीकच्या बाबूला पण घेतले आणि प्रथाला घेतला. हा बघा, हिला नवलेशच्या बेबीला घेतला. कसा वाटतो तुम्ही सांगा. खूप छान आहे, फॅशन शो आहे मस्त. वा, हा वेगळा द्या, हा वेगळा द्या. आणि ते त्या बाईला मस्त मिळाला, एक नंबर ना, भारी एकदम. हा बघ, आणि होणार पण तिला बरोबर. तो मला जाम आवडला तो, पण तो प्रतीक एवढी काही जाडी आहे एखादी प्रथा. हा, चल पुढे बघू आपण ते आहेत का. अरे बापरे,
आणि मी ठाण्यावरून आले आणि तुम्ही भेटलाय आज.
अरे बापरे, ठाण्यावरून आलात?
तुळशीचे गौरव.
मला दे रे.
आवाजावरनं ओळखलं तुम्हाला मी.
हो का?
50ला जोडी, पण ते होतात का व्यवस्थित बसतात ते धुतले का?
नाही नाही, धुतले का बरोबर बसतात. मी आता नेहमी नेते ना बाजारातून. हे बघा टोपल्या किती मस्तपैकी, वा. हा नाही, आता मी काय इथे शहरात राहते, टोपली घेऊन काय करू. टोपली आहेत, कोंबड्यांचे कपूर आहेत, सुपं आहेत, सगळं किती छान आहे ना, बापरे. हा कुठे झाडू आहे? हा हा, झाडू झाडू झाडू.
हा, गॅरंटी, फुल गॅरंटी घेऊन जा.
गॅरंटी, फुल गॅरंटी. या आहे.
आज शुक्रवार इकडेच या.
ही प्लॅस्टिकची आहे का?
तिकडे मारून बघा.
चालेल.
मारा, बोल मारा.
हा दे, चल दे, एक दे मला, एक दे. कितीला ग बाय?
120 आहे, 110 द्या बस. 10 रुपये कमी देते.
नाही, असं काही नाही ग, तुझं कष्टाचं आहे ते मला कशाला पाहिजे. बाजारातून आली मी आता. ओवीला वरच्या घरात झोपवली होती, लॉक करून गेलेली. प्रथा खालच्या घरात होती, ती खालच्या घरात होती, ओवी वरच्या. आता दोघींना पण उठून वरती आणल्या.
मी
वा, उठली होती?
उठली. नाही.
तू स्वतःहून उठली? मग तुला भीती नाही वाटली कुलूप करून गेली तर?
परत झोपली.
घाबरली नाही?
अजून होती.
प्रथा, तू नाही घाबरली? अशा माझ्या पोरी हुशार आहेत. तर आता त्या उठल्या. रंजिता, रोहन तर नाहीच आहे. हां हां हां, कल्याणी पण शाळेत गेलाय. हां हां, वा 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 वा, छान छान छान. तर काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या, काही दाखवल्या नाही. मासे तर दाखवले तुम्हाला, ते आता मी फ्रीजमध्ये ठेवले, ते आता मी काढत नाही. पण बघा मी काय आणलं आहे ते. पहिली गोष्ट म्हणजे झाडू. ही झाडू आहे, प्लॅस्टिकची झाडू आहे.
आजी, प्रथाला दाखवायला नाही पाहिजे होता.
हे बघा, हां बघा किती छान झाडू आहे. हां, प्रथाला दाखवी बघ, झाडू आणले आपण नवीन.
प्रथाला का दाखवली?
हां मस्त.
मारते मला जादू.
मग दीदीला मारायचं नाही झाडूने. हां, मोठी आहे ती, दीदी आहे ती, मारेल की नाही? होच मारेल दीदीला? नाही. दीदीला मारायची नाही. हां,
तिला मारायची?
नाही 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 मारायची, आता मोठी झाली ती.
व्हेरी गुड.
आणि मी काय आणले माहिती आहे का? जरा आमचं लाटणं खराब झालं होतं, लाटणं आणलं. हे बघा, असं लाटणं आहे छान. कितीला पडलं बरं नवलेशे?
40.
40 रुपयाला लाटणं पडलं. हे मी घेताना तुम्हाला दाखवलं नाही.
प्रथा, याच्यात मी दीदीला मारणार.
50 60 बोलत होता, 50.
हां, हे नळात टाकायचं असते ते. किती 60 बोलत होता, 50ला दिलं.
याच्यात दीदीला मारणार.
छान आहे पण मस्त आहे.
दीदीला मारणार याच्याने.
आणि हे नेहमी नेहमी ओवीला कांद्याची बटाट्याची भजी लागतात ना, ते सुरीने कापता कापता बारीक मोठं व्हायचं. मग आता हे आणलं, आता sir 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 बटाटे कापता येतील भज्या करायला. हां बघा, याची बटाटे कापता येतील.
आजी, ती लागते.
तर हे पण एक हो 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 हो, आता हे पण आणलं मी.
चपाती बनवते हा, चपाती ती बनवायची.
आणि एक गोष्ट आणली, चपात्यांसाठी तवा. तो खराब झाला होता.
दे तुझी चपाती.
हा बघा, हा तवा आणला 100ला. हे 100ला पडलं, हे 200ला आणि हे 40ला. आणि एक रवी नव्हती घरात, म्हणजे होती रवी पण ती खराब झाली होती. डाळ कधी शिजली नाही ना का बरी पडते ती अशी अशी करायला. आणि मस्त आहे. ही कितीला? 40ला घेत, 20-20 रुपये. ही 20ला पडली. बरोबर किंमत आहे का बघा बरं तुम्ही. पण छान आहे रवी, मस्त आहे. अजून काय आणले? ह्या पिशव्या कचऱ्याच्या पिशव्या संपलेल्या. हा बघा, हे आपल्याला 100ला 3, 200ला 6 घेतले. असे 200ला 6 घेतले मी. मोठ्या पिशव्या डस्टबिनमध्ये टाकायच्या. आणि हो, हा एक झारा, हा कितीला घेतला? 80 रुपयाला. खूप छान आहे. म्हणजे आपण काय तळतो ना तेव्हा तेल सगळं निघून जाईल. बघा, होल होल आहेत, मस्त. आणि मला भांड्यांचा खूप शौक आहे. खायला नाही खाणार मी काय, पण हे असल्या गोष्टी घ्यायला मला फार आवडते. खूप छान आहे आणि वजन आहे. उशांची कवरा फाटली होती. कोणी मोठ्या मोठ्या दुकानातून घेते, पण मला बाजारातून घ्यायला जास्त आवडते. आणि खूप छान असतात, टिकतात पण भरपूर भरपूर वर्ष वर्ष टिकतात ते. अशा प्रकारे मी 1 जोडी, 2 जोडी, 3 जोडी आणि 4, 200ला 1 जोडी, 200, 400, 600 ना 800, म्हणजे 4 जोड्या मला 800ला पडल्या. पण सुती आहे, कॉटनचं आहे, खूप छान आहेत. हे बघा, मस्त आहेत, एकदम भारी. बघू शकता, खूप मस्त आहेत.
चड्ड्या आणल्या प्रथाला. ओवीच्या तर इथे मिळत नाही, पण मी ओवीला ठाण्याला गेली ना का ओवीला चांगले टी शर्ट आणि तिच्या मापाच्या चड्ड्या आणि इथे सगळीकडे बघितलं पण ओवीचं काहीच नाही मिळालं. पण ओवीला मी ठाण्याला गेले का घेणार आहे. या नवलेशच्या पोरीच्या आहेत. प्रथा एवढीच आहे ना नवलेशची पोरगी, तिच्या चार आहेत, प्रथाच्या ह्या चार खूप छान आहेत, मस्त आहेत. हे बघा. आता अजून एक गंमत दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा नवलेशच्या बाबूचा फ्रॉक आहे, भारी आहे एकदम. हे बघा, तुम्ही बघितलाच आहे मगाशी व्हिडिओमध्ये, पण खूप हे बघ, हा नवलेशच्या पोरीचा आवडला, खूप छान आहे, बघितल्या क्षणी मला आवडला. हा एक प्रथाचा आहे नाईट ड्रेस, हा एक प्रथाचा आहे
सन सन सन.
सण, आणि हा पण प्रथाचाच आहे. बघा, असे तीन प्रथाचे कपडे आहेत. हा पण मस्त आहे ना. बिल्डिंगच्या वरती पोहोचलं तरी पण जमिनीवर पाय पाहिजेत, तशा प्रकारची मी आहे. मला बाजारातल्या सगळ्याच गोष्टी आवडतात. मी पोरींना आजही बाजारातले कपडे आणते. आता ओवीला मिळाला नाही म्हणून ती वेगळी गोष्ट आहे, पण घेते मी. आणि चांगले असतात, तुम्ही बघू शकता, इतके सुंदर कपडे आहेत ना का विचारू नका, मस्त. आता दुसरं नाही पिशव्या आणि टॅमॅटो.
बाई, मला
हां, टॅमॅटोचा भाव तुम्हाला सांगते, 30 रुपये किलो टॅमॅटो होती, तर मी एक 100 रुपयाची घेऊन आली. हे बघा, कडक कडक बघून आणल्यात कच्ची. कांदे आणले मी 100ला 7 किलो, पण भारी कांदे आहेत, मस्त आहेत. ते आता खालच्या घरात ठेवले. लसूण आणला, हा बघा, 100 रुपयांनी आणला 2 किलो, सुकलेला लसूण आहे, सुंदर आहे. आणि बाजार आणला आणि वाड्या आणल्या,
त्याला आंबा बोलते.
वडे आणलेत, वडे गरम गरम आहेत ते आता वडे पण आम्ही खाणार आहोत. तर आता आपण एवढंच आजचा बाजार आमचा एवढाच झाला. बघा आमचा शुक्रवारचा बाजार कसा वाटला तुम्हाला. मच्छी तर तुम्हाला दाखवली मी, वाड्या आणल्या त्या पण दाखवल्या. आता कसा बाजार वाटला तुम्हाला शुक्रवारचा कमेंट करून सांगा. आणि या पोरी मला लय सगळा बाजार काढायला लावला आहे, त्यामुळे आता मी आटपूनच घेते. बाय करा ए पथा ओवी
आवडल्यास like, share, subscribe.
आणि बाय.